YouTube family, तर चला आपण आज बनवणार आहोत शेंगदाणे कुटून वांग. त्याच्यासाठी बघा मी इकडे वांगे कापून घेतलेले आहेत. वांगे कापून घेतले तर चला आपण पटकन तयारी करू आपल्या भाजी बनवायची. तर चला मी पटापट पटापट घेते लसूण सोलून. हे बघा इथं मी लसूण सोललाय, 4-5 पाकळ्या आहेत. इथं कोथिंबीर आहे आणि हे इथं शेंगदाणे आणि हे बघा हे दोन मसाले. तुम्हाला नक्कीच मी पूर्ण व्हिडिओ दाखवते, शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा. हे इथं कच्चे शेंगदाणे आहेत आणि ह्या शेंगदाण्याला मी भाजून घेणार आहे शेंगदाणे. चला तर आपण ठेवू अगोदर कढई. बघा कढई ठेवलेली आहे, थोडा गॅस फास्ट करते मी. आपली कढई तापलेली आहे तर घेऊ आपण तेल टाकून.
लगेच चाललेलं मला माहिती होतं, बाय बोलले तू आधी.
बघा तेल टाकले मी. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट.
ती गुजरीची ढिले
आणि कोथिंबीरची पेस्ट हे बघा. आता आपण याच्यामध्ये टाकू शेंगदाण्याचं कूट. तर बघू शकताय तुम्ही, मी शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एव्हरेस्ट लाल मिरची पावडर. हे बघा हे एव्हरेस्ट लाल मिरची पावडर हे टाकणार आहे आणि हे पण टाकणार आहे. त्या अगोदर आपण हे जे शेंगदाण्याचं कूट टाकलंय त्याला छान असं फ्राय करून घेऊया.
टच करून मी बघतो ना.
बघा मी घेते आता एव्हरेस्ट मिरची पावडर टाकून.
पण अशी घटना
आणि बघा हा पण मसाला टाकणार आहे मी, मॅगी मसाला.
दाखव, मी करून दाखव.
मॅगी मसाला पण टाकला. आता आपण मस्तपैकी छान हलवून घेऊया याला, म्हणजे मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वांगी. हे बघा वांगे टाकून घेऊ आता वांगे. आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता मी बघा याच्यामध्ये टाकले वांगे. आता मी टाकणार आहे चवीसाठी मीठ. आता आपण अजून एकदा पूर्ण मिक्स करून घेऊया.
खराब वाटते ती.
तर चला, आता घेऊ आपण पाणी टाकून. आपण पाणी टाकून मी इथं पातळ भाजी बनवणार आहे, जास्त पातळ पण नाही, मीडियम करणार आहे भाजी. तर बघू आता आपण भाजी शिजल्यावर. तर बघा बहिणीनो, भावांनो, आपली भाजी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, सोप्या पद्धतीची आपली शेंगदाणे कुटून वांग्याची भाजी. बघा, रसा पण केलेला आहे मी आणि बघा कशी तरी पण आलेली आहे.